नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या किचनमध्ये. तर आज मी सोलापूरमध्ये ज्या पद्धतीत शेपूची भाजी बनवली जाते ती भाजी बनवून दाखवणार आहे. चमचमीत आणि झणझणीत मटकीची डाळ टाकलेली शेपूची भाजी. चला तर सुरुवात करूयात. मी इथं पाव वाटी मटकीची डाळ स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि 15 ते 20 मिनिट पाण्यात भिजत ठेवते. शेपूची एक पेंडी घेतलेली, तिचे मुळे काढून स्वच्छ भाजी धुवून घेतली आणि कोवळी कोवळी भाजी बारीक अशी चिरून घ्यायची, जास्त मोठी चिरायची नाही, जेवढी बारीक होईल तेवढी बारीक चिरून घ्यायची. भाजी तर चिरून झालेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यात 3-4 मिरच्या आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या बारीक करून घ्यायच्या आहेत. कढईमध्ये तेल गरम झालेलंच होतं, त्याच्यामध्ये बारीक केलेली मिरची आणि लसूण छानपैकी गरमागरम तेलात भाजून घ्यायचं आहे मस्तपैकी. मिरची लसूण भाजले की लगेच आपल्याला त्याच्यामध्ये चिरलेली शेपूची भाजी टाकायची आणि 2 ते 3 मिनिट छान तिलासुद्धा मीडियम गॅसवरती परतून घ्यायचं. भिजत घातलेल्या डाळीतलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि डाळ शेपूच्या भाजीमध्ये टाकायची, छान मिक्स करायचं. अशा पद्धतीत भाजी बनवली तर ज्यांना आवडत नाही ती सुद्धा भाजी आवडीने खातील आणि मी ज्या पद्धतीने बनवते तशी बनवली तर भाजीला एक प्रकारचा वास येतो, तो सुद्धा येणार नाही. तर आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि आपण काय करतो, भाजी शिजण्यासाठी त्याच्यावर ते झाकण ठेवत असतो. तर आपण इथं झाकण न ठेवता भाजीला मीठ व्यवस्थित मिक्स झालं की एकत्र भाजी करून अशी ठेवून द्यायची आहे. तिला आपोआप पाणी सुटतं आणि 2-2 मिनिटांनी मध्ये मध्ये भाजी पलटून घ्यायची आहे. तर भाजीवर झाकण न ठेवता तुम्ही एकदा भाजी ह्या पद्धतीत बनवून बघा. मटकीच्या डाळीमुळे भाजीला एकदम वेगळी चव येते आणि भाजीला वास तर निघूनच जातो भाजीतला वास. आणि ही भाजी तुम्ही भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकता. भाजी आपली शिजलेली आहे, छान मऊ झालेली आहे. तर भाजी शिजल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये अर्ध बोबडा म्हणजे जाडसर केलेला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे तो शेवटी. ही भाजी अप्रतिम होते चवीला सुद्धा आणि पोटाच्या काही तक्रारी असतील त्यावरती सुद्धा शेपूची भाजी एकदम फायदेशीर उपयोगी काम करते. जर का तुम्ही एकदा अशी भाजी बनवली तर भाजी खाल्ल्याच्या नंतर ढेकर येणार नाही किंवा तुम्ही भाजीला मनासुद्धा करू शकणार नाही. तर अशी एकदा सोलापूर पद्धतीने मटकीची डाळ टाकलेली शेपूची भाजी तुम्ही जरूर ट्राय करा. मासिक पाळीमध्ये जेव्हा पोट दुखतं किंवा ब्लीडिंग जास्त होतं त्यावेळेला सुद्धा ही भाजी तुम्ही खाल्ली तरी खूप फरक पडतो आणि पोट दुखायचं सुद्धा कमी होतं. मुगाची डाळ टाकून सुद्धा भाजी बनवली जाते, पण मुगाच्या डाळीपेक्षा मटकीची डाळ किंवा मटकी मोड आलेली तुम्ही टाकून ही डाळ नक्की ट्राय करून बघा.